की 2 सप्टेंबरला जो राज्य शासनाचा जो मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो GR निघालेला आहे, त्याचा जर व्यवस्थित अभ्यास जर केला तर हा GR आल्यामुळे मोठ्या प्रमाणात ओबीसी समाजाचे जे बांधव आहेत, अलग अलग घटक आहेत, त्यांच्यावर मोठा अन्याय या 2 सप्टेंबरच्या GR मुळे होणार आहे. आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत आमचा विरोध नाही. त्यांना काय सरकारला आरक्षण द्यायचं आहे त्यांच्या पद्धतीने त्यांनी आरक्षणाच्या मध्ये वाढ करून द्यावं, पण मराठा समाजाला जर आरक्षण देत असताना जर ओबीसी समाजावर की ओबीसी समाजाचं जर आरक्षण कमी होणार असेल, ओबीसी समाजावर अन्याय होणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून हा 2 सप्टेंबरचा GR ज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचा हा GR काढला तो रद्द करावा, कारण की या GR मुळे ओबीसी समाजाचं नोकरीतील आरक्षण, शैक्षणिक आरक्षण, राजकीय आरक्षण हे सर्व धोक्यात येणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी विजयजी वडेट्टीवार साहेब यांनी जे आवाहन केलं आहे की 10 ऑक्टोबरला सकल ओबीसी महामोर्चा त्या निमित्तानं नागपूरमध्ये निघणार आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्व ओबीसी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील होऊन या सरकारच्या GRला विरोध करून हा रद्द करण्याची मागणी आपल्याला करायची आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांनी या मोर्चामध्ये 10 ऑक्टोबरला सामील व्हावं असं मी सर्वांना इथे आवाहन करतो.
हे काही लपून राहिलेलं नाही. नेहमी त्यांनी भूमिका आरक्षणाच्या विरुद्धच मांडली आहे. त्यांच्याकडून या देशातील, या राज्यातील शोषित, पीडित, दलित, आदिवासी, ओबीसीचा हक्काचं संरक्षण होईल ही अपेक्षाच ठेवणं मुळात चुकीचं आहे. आरक्षण संपवण्याच्या दृष्टीनंच त्यांनी पाऊल टाकलं आहे आणि म्हणूनच अशा प्रकारची कृती सरकारकडून होतो आहे. आपसामध्ये भांडण लावायचं, एकमेकाच्या अधिकार क्षेत्रामध्ये घुसखोरी करायची, करू द्यायची, तशा प्रकारचे GR काढायचे आणि एक दिवस हे सरकार हात वर करेल की आता आरक्षणाची गरज नाही, कारण समाज एकमेकाच्या पुढे टाकला. म्हणजे जो खड्ड्यामध्ये पडलेला माणूस आहे त्याला अधिक खड्ड्यात घालण्याचं काम केंद्रातील सरकार असू दे किंवा राज्यातील सरकार असू दे यांच्याकडून ही प्लॅनिंग सुरू झाली आहे.
मला एक गोष्टीचा इथे उल्लेख निश्चितपणे करावा लागणार आहे की सरकारने हे सरसकट किती काही म्हटलं तरी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही वगैरे घोषणा वारंवार करते आहे, पण मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी मध्ये घुसखोरी केल्यानंतर धक्का कसा लागणार नाही याचं उत्तर सरकार देण्यासाठी तयार नाही. परवा एक चौकशी अहवाल नावासाठी चौकशी अहवाल म्हणून एक फॉर्म सरकारने तयार केला. त्या फॉर्ममध्ये ज्या ज्या डॉक्युमेंट्सची किंवा कागदपत्राची पूर्तताची त्यामध्ये उल्लेख आहे, त्यातून तर स्पष्ट झालेला आहे तो फॉर्म वाचल्यानंतर, चौकशी अहवालाचा फॉर्म वाचल्यानंतर की कुणालाही दाखला घेता येईल अशा प्रकारची आणि अगदी सोपी पद्धत तो फॉर्म वाचल्यानंतर केलेला आहे. कोणी येऊन ओबीसी मध्ये सहज शिरकाव करेल आणि ओबीसीचं प्रमाणपत्र घेऊन जाईल अशा प्रकारची व्यवस्थाच त्या फॉर्ममध्ये आहे. म्हणूनच आज ओबीसीच्या समाजामध्ये प्रचंड चीड आणि राग निर्माण झालाय. त्यासाठी 10 ऑक्टोबरला ओबीसीचा भव्य मोर्चा, इथे कुणाही नेतृत्व नाही, कुणाच्याही नेतृत्वात नाही, तर ओबीसी सकल ओबीसी समाजाच्या नेतृत्वात हा मोर्चा निघणार आहे. इथे कुणाच्याही नावाचा उल्लेख नाही. खरं या मोर्चामध्ये कोणी नेता भाषण करणार नाही, तर सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांनीच ही भूमिका मांडावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. ज्यांना ओबीसीच्या हक्कासाठी अनेक वर्ष लढत आहेत अशा व्यक्तींनी पुढे येऊन, अशा तरुणांनी पुढे येऊन त्या ठिकाणी भूमिका मांडली पाहिजे. आम्ही केवळ पक्ष म्हणून इथे मांडत नाही आहोत, कोणीतरी पुढे यावं लागतं म्हणून आम्ही पुढे येऊन आमची भूमिका मांडतो आहोत. आम्ही सर्व ओबीसी बांधवांना आवाहन करतो आहोत की आता ही अस्तित्वाची लढाई आहे, करा किंवा मराची लढाई आहे. जर या ठिकाणी तुम्ही मोर्चात आला नाहीत आणि तुमची शक्ती दाखवलं नाही तर तुम्हाला उद्या तुमच्या अधिकारापासून वंचित राहावं लागेल आणि तुम्ही ओबीसी म्हणून नावाला शिल्लक राहाल, पण तुम्हाला कुठलाही फायदा ओबीसी म्हणून मिळणार नाही. यासाठी ही लढाई अस्तित्वाची लढाई म्हणून मोर्चात येण्याचं आव्हान सुद्धा या निमित्तानं आम्ही सर्व ओबीसी बांधवांना करतो आहोत. छोटे छोटे समाजाचे अनेक लोक या ठिकाणी येऊन भेटून त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची तयारी केली आहे. संपूर्ण विदर्भभर बैठका सुरू आहेत.
अनेक नेते, अनेक सामाजिक संघटना या ठिकाणी बैठका ठिकठिकाणी त्यांच्या समाजाच्या घेत आहेत. उद्यापासून आम्ही भंडाऱ्यापासून सुरुवात करतो आहोत. उद्यालाच गोंदियामध्ये सुद्धा एक ओबीसी समाजाचा मोर्चा आहे आणि अनेक ठिकाणी तशा प्रकारच्या मोर्चेची छोट्या मोठ्या बैठकांची तयारी सुरू झालेली आहे. आणि 10 ऑक्टोबरला एक भव्य मोर्चा विदर्भातील सर्व ओबीसी बांधवांचा यशवंत स्टेडियम पासून तर संविधान चौकापर्यंत हा मोर्चा निघणार आहे आणि त्यामुळे आवाहन करण्यासाठी आजची एक पत्रकार परिषद आम्ही इथे आयोजित केलेली आहे. इथे ज्यांना ज्यांना भाजपाने काढलेल्या GRचा विरोध करायचा असेल त्यांनी त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. तिथे पक्ष नाही, जात नाही, नेता नाही, पक्षाच्या पलीकडच्या लोकांनी सुद्धा विचार करून ओबीसीच्या हक्कासाठी, ओबीसीच्या संरक्षणासाठी त्या GRचा विरोध करायसाठी येत असतील तर त्यांचं निश्चितपणे या मोर्चामध्ये आम्ही सर्व स्वागत करू. पण GRच्या बाजूला कोणी बोलत असेल तर तो मात्र ओबीसीच्या विरोधी आहे, कारण तो GR हा ओबीसीचा आरक्षण संपवणार आहे, ओबीसीच्या अधिकारात घुसपेट करणार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. मंत्री जाऊन जर दाखले वाटत असतील आणि तेही बोगस दाखले, बोगस खाडाखोड केलेले, अनेक रेकॉर्ड खाडाखोड केल्याचे पुरावे आहेत आमच्याकडे, खोडतोड केलंय सगळं आणि खोडतोड करून दाखले दिले जात आहेत. तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक हे काय तपासणार आहे? आणि यांनी प्रमाणपत्र दिलं की नाही तो अमुक आहे तर त्याला दाखला देऊन टाका. आणि सांगितलंय बैल पोळा सारखा सामान उत्सव करतात का, सण करतात का? आता बैल पोळा सगळेच करतात. कुलदैवत सगळ्यांच्या आता तुळजाभवानी आहे बहुतेक लोकांची, ओबीसी मानणाऱ्यांची. हे असे तकलादू कारण देऊन दाखले देण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि नाते संबंध, आता नाते संबंध जर एकमेकाशी आले असतील तर लग्न झाले कोणी कोणाच्या जातीचे म्हणून काय तो समाज होतो काय, तो ओबीसी ठरतो काय? आणि नाते संबंध लांब लांबचे नाते संबंधाचा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटतं की आता ओबीसीचा काही खरं नाही ओबीसींचं, हीच परिस्थिती आता निर्माण झाली आहे. म्हणून 10 ऑक्टोबरला मोर्चाची तयारी आम्ही केलेली आहे. मी समस्त ओबीसी विदर्भातील बांधवांना आवाहन करतोय की या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं सहभागी व्हा, सरकारला झुकवा. जो आमचा DNA OBC आहे म्हणून सांगतायत त्यांनीच हा GR काढून ओबीसीच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केला आहे. त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि तो GR रद्द करण्यासाठी आपण पुढे यावं अशी विनंती, आव्हान मी सर्व ओबीसी बांधवांना करतोय. आणि यानंतर अनिल बाबू आपलं मत या ठिकाणी मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो. सुरू करायचं का? सर्वप्रथम सॉरी जरा माझ्या मतदारसंघामध्ये एक घटना घडली की एका लहान मुलाला वाघाने मारलं, त्यामुळे त्या गावाला भेट अचानक मला जावं लागलं आणि त्यामुळे त्यांना जरा उशीर झाला. आपल्या सगळ्यांना पत्रकारांना व्यक्त करतो. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित माननीय अनिल बाबू देशमुख साहेब आणि सर्व ओबीसी समाजाचे सर्व नेते, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार मित्र, खरं तर ओबीसी सकल ओबीसी समाजाचा मोर्चा 10 ऑक्टोबरला आम्ही यशवंत स्टेडियम ते संविधान चौक असा हा मोर्चा निघणार आहे. 2 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने जो GR काढला तो काळा GR या राज्यातील 54% ओबीसींना खाईत लोटणार आहे. त्यांचं आरक्षण, त्यांचे अधिकार संपुष्टात आणणारा हा काळा GR Devendra Fadnavis सरकारने काढलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या एकूण हक्काचा आणि संविधानिक जे काही आरक्षण आहे त्यामध्ये या काळ्या GRमुळे बोगस ओबीसींचा प्रवेश मोठ्या प्रमाणात होणार आहे. हा GR निघाल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचे दाखले दिले जात आहेत. किमान महिन्याला एका तहसीलदाराने 1000 दाखले वाटावेत असा आदेशच मुळात सरकारने सगळ्या तहसीलदारांना दिलेला आहे. आणि मराठा समाजाला सरसकट दाखले देण्याची कारवाई सुरू झाली आहे. पुढच्या महिन्याभरामध्ये ही घुसखोरी प्रचंड मोठी असेल. साधारणतः 50 लाख लोकांच्या जवळपास ही घुसखोरी ठरणार आहे. खरं तर हा 374 जातीमध्ये 54% असलेला ओबीसी याला हा गरीब माणूस आहे. यातील सामान्य ओबीसी समाजाची अनेक समाजांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आणि या समाजामध्ये जर कमजोर समाजामध्ये मजबूत समाजाने शिरकाव केला, अगोदरच 54% ओबीसीना 27% आरक्षण मिळतो आहे. ओबीसीमध्ये भटक्या जमाती आहेत, विजयंती आहेत, SBC आहेत, हे सगळे मिळून 27% आरक्षण मिळतो. आणि जर पुन्हा संपूर्ण मराठा समाजाचे 20%, 18% जे काही असेल ते आले तर आरक्षण कुठेही वाढणार नाही, परंतु समाजाची संख्या वाढेल. आणि म्हणूनच आम्ही त्यावेळेस जो निर्णय झाला होता की EWS मधून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा, इकॉनॉमिकली विकर सेक्शन हा एक वेगळा प्रवर्ग काढून 10% आरक्षण त्यांना मिळत होतं. त्यातील 8.5% फायदा केवळ मराठा समाजाला मिळत होता. तरी पण एका हिकेखोर व्यक्तीने दबाव तंत्राचा वापर केल्यामुळे सरकारच्या माना झुकल्या, वाकली सरकार आणि त्यांनी हा GR काढला, तो ओबीसीच्या मूळ ओबीसीच्या हक्कावर गदा आणणार आहे. खरं तर जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या तत्वाने जातनिहाय जनगणना करून आरक्षण देण्यामध्ये कोणालाही हरकत नव्हती, कोणाचीही हरकत नव्हती आणि कोणाचाही त्याला विरोध पण नव्हता. परंतु त्याकडे केवळ घोषणा झाली आणि अद्यापही त्या संदर्भात जातनिहाय जनगणना करण्यासाठी केंद्र सरकारने घोषणा करून तिथेच थांबले.
त्या संदर्भात नियमावली किंवा त्या संदर्भातली पद्धती अजूनही सरकारने घोषित केली नाही. आणि आमची मागणीच होती मुळात की जातनिहाय जनगणना करा आणि आरक्षणाचा जो कॅप आहे 50% तो उठवा, ती मर्यादा संपवा आणि त्याच्या पुढे जाऊन ते आरक्षण 50%च्या वर देऊन मग जे जे मागणी करतायत किंवा जे बसतायत त्या नियमात त्यांना सर्वांना त्या ठिकाणी अकोमेंट करा असं आमचं म्हणणं होतं. पण आज या GR मुळे मूळ ओबीसीवर प्रचंड अन्याय होणार आहे. तो कुठेही शासकीय नोकरी दिसणार नाही, तो कुठेही राजकीय आरक्षणामध्ये दिसणार नाही. अनेकांचे फोन येत आहेत आणि त्याचं शैक्षणिक, सामाजिक ज्या काही मागासलेपणावर जो काही आरक्षण होता तो संपुष्टात आणण्याचं पापच महायुती सरकारने केलेलं आहे. आणि त्यामुळं बडी तो कानपिढी, जिसके हाथ में लाठी उसकी भैंस, अशाच पद्धतीनं या आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी प्रचंड मोठमोठे मोर्चे निघत आहेत. आजच पुन्हा जरांगे पाटलांनी 2 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण दाखले दिले नाही तर फिरू देणार नाही अशा प्रकारची भूमिका, धमकी त्यांनी दिली आणि हैदराबाद गॅजेटियर लागू करा अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं. आता हैदराबाद गॅजेटचा अभ्यास आम्ही पण केला आहे, त्यामध्ये कुठेही कोण ओबीसी आहे, कोण कुणबी आहे, कोण मराठा आहे हे आयडेंटिफाय करणं फार कठीण आहे. ज्या नोंदी मोगलकालीन सापडल्या होत्या कुणबींची, त्या कुणब्यांच्या नोंदीमध्ये जो शेती करत होता तो कुणबी असाच त्याच्यातून अर्थ निघत होता. त्यामध्ये मग जैन कुणबी पण दिसत होता, मुस्लिम कुणबी पण दिसत होता, सिंपी कुणबी पण दिसत होता आणि अनेक जो शेतीमध्ये राबत होता, ज्या कसबामध्ये काम करत होता तो कुणबी अशा प्रकारचा त्या ठिकाणी उल्लेख अनेक नोंदीमध्ये दिसत होता. त्यातूनही कुणबी समाजाचे काढून दाखले काढून देण्याला आमचा विरोध नव्हता ज्या नोंदी सापडल्या. पण आता जसाच्या तसा हैदराबाद गॅजेटियर लागू करायचं म्हणजे उद्या अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या पुढे येतील. बंजारा समाज, धनगर समाज हा आता ST मध्ये मागू पाहत आहे, त्यांनी त्या प्रकारचं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि मराठ्यांचं संपूर्ण ओबीसीकरण होईल तर मग आरक्षणाचा अर्थ काय होईल? या सरकारची, मनुवादी सरकारची भूमिका ही आरक्षण विरोधी आहेच, हे काही लपून राहिलेलं नाही. नेहमी त्यांनी भूमिका आरक्षणाच्या